नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. माझी होशील का? मंजिरीने पुन्हा अवंतीला फोन लावला, पण ह्यावेळीसुद्धा स्विच ऑफ येत होता. त्यामुळे घाबरून तिच्या जीवाचं पाणी पाणी झालं होतं. काहीच सुधरत नव्हतं. अवंती! ती पुढच्या स्टॉलकडे जाऊन हाक मारू लागली. घाबरून आता अंग थरथर कापत होते. शेवटी ती मुंबई होती आणि इथे कोणी हरवलं तर पुन्हा भेटणं अशक्य गोष्ट होती. जीव कासावीस होऊन काहीच सुधरत नव्हते. वेड्यासारखी ती सगळ्या स्टॉलमध्ये जाऊन तिचा फोटो दाखवून लोकांना विचारू लागली. पण संध्याकाळची वेळ होती. गर्दीमध्ये कोणाला तिच्याकडे लक्ष द्यायला वेळ होता? सगळ्यांना आपलं आपलं पडलं होतं. तिने पूर्ण मार्केट दोन वेळा पालथं पाडलं. कुठलाच स्टॉल तिने बघायचा सोडला नाही. हातपाय लटलट कापत होते. काय करू काय, कोणाला फोन लावू काहीच कळत नाही. पोलीस स्टेशनला जाऊ का? ती इकडून तिकडून फिरत रडत रडत बडबड करू लागली. दादाला फोन लावला तर तो पहिले माझ्यावर भडकेल. त्यात वहिनी तर एक नंबरची आगाऊ. माझ्यामुळे हरवली म्हणून मला घरात घेणार नाही. अवंती कुठे गेली गं? मंजिरी दोन्ही हात तोंडावर ठेवून रडू लागली. डोकं कामच करत नव्हते. तिच्या बहिणीला सांगू का? पण तिचा नंबर कुठून आणू? आबाला फोन केला तर त्यांनी विचारलं तर काय सांगू? सकाळीच तिच्यासोबत असताना अवंतीने सांगितले होते की दोघी बाहेर फिरायला आलेले आहेत. मंजिरीकडे फक्त अवंतीचा आणि तिच्या गावाच्या घरचा नंबर होता. बाकी कोणाचाच नंबर नव्हता. आत्ता डोक्यात फक्त पोलीस स्टेशन येत होतं. आता तिच्याकडे कुठलाच पर्याय दिसून येत नव्हता. लवकर कोणाची मदत मिळाली तरच अवंती लवकर भेटेल. तिने तिची स्कूटी चालू केली आणि पोलीस स्टेशनला गाठू लागली. संध्याकाळची वेळ असल्यामुळे सगळीकडे ट्रॅफिकच ट्रॅफिक होतं. सिग्नल लागला तसं तिने पटकन ब्रेक दाबला. शीट! तिने डोळे मिटून उघडले. आपण पोलीस स्टेशनला गेलो आणि त्यांनी कुठे राहते विचारले तर? त्या विचारानेच पोटात गोळा आला. हेमा पहिले आपल्याला ओरडेल, त्यांना का सांगितलं नाही? तसंही त्यांची खूप ओळख आहे. लगेच अवंतीला शोधून काढतील. सिग्नल सुटला तसं सगळ्या गाड्या निघाल्या. तिने पटकन थरथरत्या अंगाने गाडी बाजूला घेतली. नंतर तिच्या डोक्यात कबीर आला. सकाळपासून अवंतीच्या तोंडून कितीतरी वेळ त्याचं नाव ऐकलं होतं. ह्या 4-5 दिवसात घरात काय झालं सगळं सांगून मोकळी झाली होती. कबीर तिला काय बोलला ते पण ईच अँड एव्हरी गोष्ट सांगितली होती. कसं पण काय माहीत मनातून त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह वाईब येऊ लागला. तो आपली हेल्प नक्की करेल. शेवटी त्यांच्या घरी राहते. नाहीतर ऑफिसमधून हेमाचा नंबर मिळेलच की. खूप विचार डोक्यात एकसाथ येत असल्याने डोकं फुटण्याची वेळ होत होती. तिने आधीही 2-3 वेळा त्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यू दिल्यामुळे तिच्याकडे नंबर होता. तिने पटकन तो नंबर डायल करत मोबाईल कानाला लावला. काळीज बाहेर येते की काय अशी तिची अवस्था झाली होती. डोळ्यातलं पाणी वाहतच होतं. चुकून आपली नजर चुकली आणि अवंती आपल्या नजरेतून सुटली असं होऊ नये म्हणून नजर भिरभिरतच होतीच. 4-5 रिंगमध्येच पलीकडून एका मुलीचा आवाज आला. हॅलो. हॅलो, हां ते. मंजिरीला पुढे काय बोलावं काही कळेना. हृदयाची धडधड अजूनच फास्ट वाढली होती. कारण ह्या नंबरशिवाय तिच्याकडे कुठलाच नंबर नव्हता. अं मला हेमा मॅडमचा नंबर मिळेल का? मंजिरी आवंढं गिळत अडखळत म्हणाली. I am sorry ma'am, I didn't understand what you said. पलीकडून ती रिसेप्शनिस्ट बोलत होती. तिला मंजिरीचं बोलणंच कळालं नाही म्हणून ती कोमल आवाजात शांतपणे म्हणाली. हां ते, I think तुम्ही चुकीच्या नंबरवर कॉल केलेला आहे. Please check your number. ती रिसेप्शनिस्ट फोन ठेवणारच इतक्यात मंजिरी म्हणाली. ते दीक्षित सरांचं ऑफिस आहे ना? मला कबीर सरांसोबत बोलायचं आहे. खूप खूप अर्जंट आहे. प्लीज प्लीज फोन ठेवू नका. तिचा आवाज ऐकून रिसेप्शनिस्ट गोंधळून गेली. प्लीज मॅडम, माझी फ्रेंड अवंती हरवली आहे. त्यांना एकदा सांगता का? माझं एकदाचं त्यांच्याशी बोलणं करून द्या. मंजिरी तोंडावर हात ठेवून रडतच बोलू लागली. जसं जसं एक एक मिनिट पुढे जात होता तसं तसं तिचा जीव अवंतीसाठी तुटत होता. मॅडम, हे पोलीस स्टेशन नाहीये. जाऊन पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंद करा. आतापर्यंत रिसेप्शनिस्ट सॉफ्ट आवाजात बोलत होती. ती ओरडून म्हणाली, कारण तिचा वेळ वाया जात होता. मॅडम, त्यांना फक्त एकदा सांगा की तुमच्या वहिनीची बहीण हरवली आहे. प्लीज प्लीज एवढाच मेसेज द्या. मंजिरी गयावया करत म्हणाली, कारण रिसेप्शनिस्टच्या आवाजावरून वाटत होतं की ती सांगते की नाही म्हणून रिक्वेस्ट करत होती. तशी रिसेप्शनिस्ट डोक्याला हात लावून वैतागत गेली. तशी रिसेप्शनिस्ट डोक्याला हात लावत वैतागून गेली. कारण आता महत्त्वाची मीटिंग चालू होती. पुढचे 2 तास तरी कुठला फोन कॉलसुद्धा अलाऊड नव्हता. त्यात ती कसं सांगणार? असंही जर वहिनीची बहीण हरवली असेल तर त्यांच्या बहिणीला फोन जाईल ना? इथे ऑफिसला का फोन येईल? बहीण असल्यावर सिक्युरिटी तर घेतली जाईल. असं कोणीही फोन करून ती हरवली म्हणून सांगितल्यावर कसा विश्वास ठेवायचा? रिसेप्शनिस्ट डोकं लावत विचार करू लागली. मॅडम, प्लीज एकदाचा मेसेज द्या. नाहीतर त्यांच्या घरचा तर नंबर द्या. कारण माझ्याकडे कोणाचाच नंबर नाहीये आणि जर तुमच्या चुकीमुळे वेळ वाया गेला आणि माझ्या मैत्रिणीला काय झालं तर? नंतर मी फोन करून तुमच्या ऑफिसमध्ये सांगितलं आहे. हे जर कळालं तर तुमची नोकरीसुद्धा जाऊ शकते. पलीकडून काहीच आवाज येत नव्हता तर मंजिरी जोरात चिडून म्हणाली. कारण पुढचा माणूस सहजासहजी तिच्यावर विश्वास ठेवणार नाही हेही माहीत होतं. म्हणून तिला आता पुढच्या व्यक्तीला भीती दाखवण्याचा पर्याय सुचला. तशी रिसेप्शनिस्ट तिच्या बोलण्यावर बिचकली. तिला तिची नोकरी घालवायची नव्हती. कारण इथे चूक झाली की डायरेक्ट नोकरीवरून काढून टाकतात. आणि त्यात हा तर त्यांच्या घराचा मॅटर आहे. मॅनेजरला तरी याबाबतीत कळवून सांगावं म्हणजे काय असेल ते मॅनेजरवर जाईल असा विचार करून रिसेप्शनिस्ट डोकं लावू लागली. एक मिनिट, तुम्ही थोडं होल्ड करा. मी तुमचा कॉल मॅनेजरच्या फोनला कनेक्ट करते. ते लवकरात लवकर ही गोष्ट सरांपर्यंत पोहोचवतील. रिसेप्शनिस्ट बोलून फोन होल्डवर ठेवून मिस्टर शर्मा यांचा कॉल कनेक्ट करू लागली. तसं मंजिरी फिंगर क्रॉस करून कधी फोनवर बोलणं होईल म्हणून वाट बघू लागली. आता अंधार पडत चालला होता म्हणून अजूनच भीती वाटली. हॅलो. मिस्टर शर्मा फाईल बघत फोन स्पीकरवर टाकत म्हणाले. सर, एक मुलगी फोनवर आहे. तिला कबीर सरांसोबत अर्जंट बोलायचं आहे. त्यांच्या वहिनीची बहीण हरवली आहे असं म्हणत आहे. रिसेप्शनिस्ट म्हणाली तसं मिस्टर शर्मा फाईलमध्ये बघत होते. त्यांनी डोकं वर करून वैतागलेल्या नजरेने त्या फोनकडे पाहिलं.
हेमा मॅडमला कुठली बहीण नाहीये. मिस्टर शर्मा चिडून म्हणाले. कारण मिस्टर शर्मा त्यांच्या घरातला बॅकग्राऊंड माहीत होता. जेव्हापासून केशव बिझनेसमध्ये उतरले तेव्हापासून शर्मा त्यांच्यासोबत होते. पूर्ण फॅमिली त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवत होती. आता केशव यांनी 5-6 वर्ष झाले बिझनेसपासून लांब झाले होते. तेव्हापासून कबीरच्या हाताखाली काम करत होते आणि कबीरचाही त्यांच्यावर पूर्ण विश्वास होता. तोपर्यंत मंजिरीचा फोन कनेक्ट झाला होता आणि शर्माचा आवाज त्यांनी ऐकला होता. सर, सर, त्यांची सख्खी बहीण नाहीये. ते त्यांची मामे बहीण आहे. आत्ताच 5-6 दिवस झाले त्यांच्या घरी येऊन. तुम्ही फक्त कबीर सरांना हा मेसेज द्या एकदा. बोलायला काय त्रास होत आहे? एकतर 2 तास झाले ते हरवलेली आहे आणि तिला काय झालं तर? मंजिरी तोंडावर हात ठेवून तिचा हुंदका दाबू लागली. आणि मी जर पोलीस स्टेशनमध्ये गेली तर मी तिथे त्यांच्या घरी राहते हेच सांगणार आहे. त्यांच्या घरी पोलीस जाऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. ते त्यांच्या पद्धतीने तरी शोधतील. मंजिरी म्हणाली. मंजिरी स्वतःच्या इमोशनवर कंट्रोल ठेवून तिचं डोकं लावत म्हणाली. तसं शर्मा विचारात पडले. जर हे खरंच असेल तर कबीर आणि अमित सर पहिले त्यांनाच ओरडतील. ओके, मी त्यांना तुमचा मेसेज देतो. त्यांनी शांतपणे तिला उत्तर दिलं. तेव्हा कुठे मंजिरीला आधार वाटला. मी तुमच्या फोनची वाट बघते. सर, अवंती इथे नवीन आहे. घाबरून जाईल, प्लीज लवकर. ती रडत डोळे पुसत बोलू लागली. तिचं रडणं मिस्टर शर्मा यांना खरं वाटलं म्हणून थोडे ते भावूक झाले. हां ओके, फोनची वाट बघा. त्याने बोलून फोन कट केला. आता मिस्टर शर्मा टेन्शनमध्ये आले होते. सांगू की नको हा पहिला प्रश्न होता. खरं आहे का खोटं आहे हे पहिले जाणून घ्यायचं होतं. मग त्यांनी हेमाला फोन लावला. हेमाचा फोन स्विच ऑफ होता. तसंच अमितचा सुद्धा फोन स्विच ऑफ होता. मग त्यांनी लँडलाईनवर कॉल केला तर एका स्टाफने फोन उचलला तर त्यांच्याकडून कळलं की दोघेही बाहेर फिरायला गेले आहे. दिवसभर अमितने रेस्ट केला आणि आता हेमाला घेऊन बाहेर गेला होता. जेव्हापासून पाय फ्रॅक्चर झाला होता तेव्हापासून ती घराच्या बाहेर पडलीच नव्हती आणि अवंती पण आता घरात नव्हती तर तो तिला बाहेर आला होता. मुद्दामून त्याने दोघांचा मोबाईल स्विच ऑफ ठेवला होता. फोन वाजले की त्याला त्याचा वेळ मिळत नव्हता. पर्सनल नंबर फक्त त्याच्या असिस्टंटकडे आणि घरच्यांकडेच होता. बिझनेसचा तर त्याच्याशी संबंध नव्हता व त्या रिलेटेड कधी फोन येणारच नव्हता म्हणून पर्सनल नंबर त्याने दिलाच नव्हता. तेव्हा मिस्टर शर्मा अजून कन्फ्यूज झाले. जर यांची बहीण आली असती तर ते तिच्यासोबत फिरायला गेले असते. असे दोघं नवरा बायको कसं काय फिरायला गेले असते? त्यांचं डोकं काम करत नव्हतं. ते विचार करतच कॉन्फरन्स हॉलपर्यंत येऊन उभे राहिले. आत जाऊन सांगू की नको असं झाले होते. अजून तर 2 तास ही मीटिंग चालणार होती आणि जर हे सगळं खोटं असेल तर ते कितीतरी वेळ दारातच घुटमळत होते. पण त्यांना मंजिरीचं रडणंसुद्धा फेक वाटत नव्हतं. त्यांनी दीर्घ श्वास घेतला आणि दार ओपन केलं. पूर्ण रूममध्ये अंधार होता. समोर प्रोजेक्टर चालू होतं. कबीर एकटाच उभा राहून बोलत होता. त्याच्यासमोर जो गोल मोठा टेबल होता तिथे 20-25 जण बसून शांतपणे ऐकत होते. अचानक दार उघडल्याने बाहेरचा प्रकाश आत आला म्हणून आपोआपच कबीरसहित सगळ्यांचं लक्ष त्या दाराकडे वेधलं.
मिस्टर शर्माला बघून त्याच्या कपाळाच्या शिरा हलक्या ताठ झाल्या. त्याने घट्ट जबडा आवळून त्याच्याकडे प्रश्नार्थी नजरेने पाहिलं. मिस्टर शर्मा यांचे वागणे त्याला मॅनरलेस वाटलं. एवढं काय महत्त्वाचं काम असेल की त्याने ची वाटसुद्धा बघितली नाही. कारण पुढे त्याच्या शेड्यूलमध्ये असा कुठलाही अर्जंट मीटिंगचा कॉलसुद्धा नव्हता की त्याने येऊन त्याची अर्धवट मीटिंग इंटरप्ट करावी. सर. मिस्टर शर्मा थोडे घाबरून त्याच्या दिशेने निघाले. आत्तापर्यंत सगळ्यांचे गंभीर आणि सिरियस चेहरे होते. आता सगळ्यांचे कन्फ्यूज चेहरे दिसत होते आणि सगळेजण त्याच्याकडेच बघत होते. तो कबीरजवळ आला. सर, थोडंसं बोलायचं होतं, खूप अर्जंट आहे. मिस्टर शर्मा इकडे तिकडे बघत हळू आवाजात म्हणाले. त्याने लगेच हाताने थांबवलं. आपण मीटिंगनंतर बोलू. कबीरने पुन्हा प्रोजेक्टर त्याच्या हातातला रिमोट ऑन केला आणि बोलू लागला. कारण घरचा काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्याकडे त्याचा पर्सनल फोन समोरच होता. घरातला कुठला विषय असला तर राधाचा किंवा घरच्यांचा कोणाचातरी फोन त्यावर येतोच. म्हणून अर्जंट काम असेल तर ते फक्त ऑफिशियलच असणार म्हणून बिनधास्त होता. सर, अवंती म्हणून कोणीतरी मुलगी हरवली. ते वेळ न वाया घालवता पटकन म्हणाले. कारण हे जर खोटं असेल तर तो 2 सेकंदात विषय बंद होईल आणि लगेच कबीरची मीटिंग कंटिन्यू होईल. नंतर ह्या गोष्टीवर विस्तारमध्ये ते सांगू शकतील. कबीरच्या हातात असणारा रिमोटच खाली पडला. अवंतीचं नाव कानात शिरताच थंड हवा गेल्यासारखे त्याचे पूर्ण अंग थंड पडलं. क्षणात हृदयाचे ठोके जोरात वाढले अन बधीर झाल्यासारखे वाटले. सकाळचा तिचा नटखट हसरा चेहरा नजरेसमोर येताच घसा कोरडा पडला. समोर प्रोजेक्टरवर दुसरं काही चालू होतं, पण त्या प्रोजेक्टरवर त्याला तिचा निरागस आणि अवखळ चेहरा दिसून येत होता. अवंती हरवली हे शब्द काळजावर घाव घातल्यासारखे वाटू लागले. धक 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 हा आवाज त्याच्या कानात वाजत होता. सर. तो एकदम स्तब्ध झाला होता. काहीच हालचाल करत नव्हता म्हणून मिस्टर शर्मा यांनी हाक मारली. What did you say? तो पटकन त्याच्याकडे बघत खवळून म्हणाला. त्याच्या आवाजाने सगळे शॉक होत एकमेकांकडे बघू लागले. पहिल्यांदाच त्याचा टोन असा जाणवला होता. त्याचा आवाज पॅनिक, घाबरलेला वाटला. त्याचं बोलणं शांतच आणि स्वभाव थोडासा ॲरोगंट होता. कामाव्यतिरिक्त कधी तो बाकीच्या गोष्टींना इम्पॉर्टन्स देत नव्हता. एकही शब्द त्याच्याकडून जास्तीचा निघत नव्हता. कधीतरी कामात काही निष्काळजीपणा झाला तर त्यावर तो ओरडत कमी, डायरेक्ट त्या गोष्टीवर ॲक्शन घेत होता. त्यावर मग समोरचा त्यावर किती एक्सप्लेनेशन देवो त्याचा निर्णय तो लास्ट होता. क्वचितच त्याचा राग दिसून येत होता. म्हणजे शांत जरी असला तरी त्याच्या वागण्याची भीती सगळ्यांच्याच मनात होती. पण आजच्या बोलण्यात त्याच्या काळजी, राग, भीती सगळ्या गोष्टी संमिश्र झाल्यासारखे जाणवून आले. ते सर, एका मुलीचा फोन आला होता. त्या बोलत होत्या की हेमा. शर्मा सर कपाळाचा घाम पुसत बोलत होते की. कॉल करा. शर्माला पुढे बोलू न देता त्यांना क्रॉस होऊन पटकन दाराच्या दिशेने बाहेर गेला. काळीज धडधड करत होतं. अवंती हेच शब्द कानात त्याचे साऊंडसारखे वाजत होते. पहिल्यांदाच त्याचा जीव इतका घाबरला असेल. तो बाहेर गेला तसेच सगळेजण शॉक होऊन पटकन उभे राहून एकमेकांकडे बघू लागले. पहिल्यांदाच अशी मीटिंग सोडून गेल्यामुळे सगळे कन्फ्यूज झाले होते. कारण कामाबाबतीत कधीच त्याच्याकडून चुका होत नव्हत्या आणि शिस्त तर खूप होती. सगळ्या गोष्टीत मॅनर्स होत्या. पहिल्यांदाच त्याचं असं वागणं बघून शर्मासहित सगळे अचंबित झाले होते.
2 दिवसांपूर्वीच ती म्हणाली होती त्याला की बाहेर फिरायला जाणार. लगेच ती गोष्ट आठवली. त्याच्या वागण्यावरून शर्मा यांना लगेच कळालं की ही गोष्ट खरीच आहे म्हणून ते सुद्धा टेन्शनमध्ये आले. कारण शेवटी ती फॅमिली मेंबरच असणार. त्यासाठी तो इतका टेन्शनमध्ये आला. ते पटकन रिसेप्शनिस्टला कॉल लावत त्याच्या मागे निघाले. सगळं कळताच त्या रिसेप्शनिस्टने सुद्धा पटकन त्या नंबरवर कॉल लावून कनेक्ट केला. काय झालं? कबीर शर्माकडे बघत त्याच्या केबिनमधून इकडून तिकडून फिरत केसांमध्ये हात फिरवत म्हणाला. रेस्टलेस झाला होता. त्याने टाईम पाहिला तर 6 वाजून गेले होते. थंडीचे दिवस असल्याने बाहेर काळोख पडला होता. रेती कशी हातातून सुटत जाते तशी फिलिंग त्याला याक्षणी येऊ लागली. सर ते. शर्मा बोलतच होते की पलीकडून लगेच मंजिरीने फोन उचलला. हॅलो. शर्मा बोलणारच की कबीरने त्यांच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि स्वतःच्या कानाला लावला. How did Avanti get lost and where are you? तो ओरडून चिडत विचारत होता की अवंती कुठे हरवली आणि तू कुठे आहे? सध्या त्याला मंजिरीचा राग आला होता. जर तिच्याकडे नीट लक्ष देता येत नव्हते तर तिला घेऊन जायचं कशाला? त्याचा समुद्राच्या खवळण्यासारखा आवाज ऐकूनच मंजिरीची जीभच वळत नव्हती. Speak up, you silly girl. तो अतिशय रागात बोलत पटकन लिफ्टच्या दिशेने निघाला. लवकरात लवकर त्याला अवंती त्याच्या डोळ्यासमोर हवी होती. का हे माहीत नव्हतं पण ती जेव्हा दिसेल तेव्हाच त्याचं व्याकुळ झालेलं मन शांत होणार होतं. त्याचं बोलणं ऐकून शर्मा हक्काबक्का झाले होते. कारण पहिल्यांदाच त्याला इतकं चिडलेलं आणि शब्दांची मर्यादा नसताना बघत होता. तेही पळतच त्याच्या मागे जात ड्रायव्हरला गाडी काढण्यासाठी फोन करू लागले. त्यांना त्याच्या बोलण्यावरून लगेच कळलं की खूपच जवळचं नातं असणार म्हणून तर ते एवढ्या टेन्शनमध्ये आले असतील. ते मी लोकल मार्केटजवळच आहे. अवंती आणि माझी चुकामुक झाली. आत्ता 2 तास झाले ती सापडत नाहीये. तिचा मोबाईल पण स्विच ऑफ आहे. मंजिरी रडत जे काही घडलं सांगू लागली. कबीरने तिचं ऐकून पटकन तिचा फोन कट केला आणि लिफ्टच्या बाहेर पडला. त्याचं आक्रमक चालणं आणि वागणं बघून सर्व स्टाफ गोंधळलेल्या नजरेने त्याच्याकडे बघतच होता. मिस्टर शर्मा सुद्धा गडबडून गेले होते. कारण त्याचा स्पीड मॅच करणे त्यांना जमतच नव्हते. एंट्रन्सला गाडी उभीच असल्यामुळे तो लगेच बसून ओरडून म्हणाला, लोकल मार्केट. शर्मा पण लगेच ड्रायव्हरच्या दुसऱ्या साईडने गाडीत बसले. कबीरने एक दोन फोन लावून तिचा नंबर लगेच मिळवला. कोणाचाही नंबर मिळवणं त्याच्यासाठी हाताच्या धुळीसारखा खेळ होता. लगेच तो नंबर कुठे चालू आहे याची इन्फॉर्मेशन काढण्यासाठी फोन लावला. बोलून त्याने फोन कट करून बाहेर बघू लागला आणि ती कुठे नजरेस दिसत आहे का म्हणून बघू लागला. ह्या क्षणी त्याचं मन वेडं झालं होतं. डोक्याला माहीत होतं कितीही ती दिसणार नाही पण मनाला एक आस होती कुठेतरी ती दिसेल म्हणून रस्त्यावर इकडे तिकडे त्याची नजर फिरू लागली. रेस्टलेस झाला होता. जीव जणू त्याचा गुदमरत आहे असं त्याला वाटू लागले. त्याने श्वास घेत गळ्यातलं टाय ओढून काढत बाजूला फेकलं. फास्ट. तो ड्रायव्हरकडे बघत जोरात ओरडला. तसे ड्रायव्हरने अजून स्पीड वाढवली. पण समोरचं ट्रॅफिक असल्यामुळे त्याला गाडी कशी पुढे घेऊन जावी कळत नव्हते. त्याचा रुद्रावतार बघून शर्मा आणि ड्रायव्हर दोघेही घाबरून गेले होते. कारण तो एका जागी स्थिर नव्हता. नाकपुड्या फुगवून श्वास घेऊन स्वतःला शांत करत होता. त्याच्या श्वासांचा आवाज दोघांना जाणवत होता. हातांची मूठ घट्ट धरल्यामुळे त्याच्या नसा ताठ झाल्या होत्या. शांत असणारा समुद्र आज रौद्ररूप धारण करून खवळल्यासारखा दिसून येत होता. ज्या व्यक्तीसाठी तो इतका खवळलेला आहे तिच्याबद्दल प्रेम, काळजी, राग काय वाटत होतं ते काही त्याला कळत नव्हते. पण ती आता त्याला समोर हवी म्हणजे हवीच अशी त्याची अवस्था झाली होती. पण ती समोर नाही म्हणून त्याच्यातला रुद्र अवतार बाहेर पडत होता. 20 ते 25 मिनिटात ते लोकल मार्केटमध्ये पोहोचले. मंजिरी पण लोकल मार्केटसमोरच तिची स्कूटी लावून चातकासारखी कबीरची वाट बघत होती. त्याचं ओरडणं तिच्या जिव्हारी लागलं नव्हतं पण अवंतीसाठी त्याने लगेच मदत केली त्याचं मनाला एक समाधान वाटलं होतं. त्या मुलीला गाडीत घ्या. कबीरची नजर मंजिरीवर पडली तसं त्याने फर्मान सोडलं. कारण ती सांगणार होती नेमकी अवंती कुठल्या स्टॉलपासून गायब झाली आणि तिथूनच त्याला कळून येणार होतं. शर्मा पटकन उतरले आणि मंजिरीजवळ गेले. मंजिरी त्याच्याकडे आशेने बघू लागली. त्यानं काहीतरी सांगितलं तसं तिची नजर गाडीवर पडली आणि ती वेळ न घालवता पटकन गाडीचा डोअर उघडून बसलीसुद्धा. तिला खरंच कुठलाही वेळ घालवायचा नव्हता. जीवाभावाच्या मैत्रिणी होत्या. कितीही एकमेकांवर तोडून टोमणे मारून कुचक्या बोलल्या तरी एकमेकींवर जीव खूप होता. ड्रायव्हरने लगेच गाडी आत लोकल मार्केटमध्ये घेतली. कबीरने तिच्यावर एक कटाक्ष दाटून जबडा घट्ट आवळून धरला. त्याला तिचा खूप राग येत होता. पण आत्ता त्याच्यासाठी अवंती महत्त्वाची होती. कुठला स्टॉल जवळ होता? त्याने बाहेर बघतच तिला जरब आवाजात विचारलं. अंधार पडला होता. सगळीकडे मुंग्यांसारखी माणसांची गर्दी होती. ते बघून त्याला किळस आली. कारण अशा लोकल मार्केटमध्ये तो पहिल्यांदाच आला होता. ह्या गर्दीत कधी भेटणार म्हणून अजून मनाला त्रास होऊ लागला. त्या. तिने गाडीच्या काचेतून बोट करत बाहेरच्या दिशेला दाखवलं तसं त्याने नजर फिरवत पाहिलं. स्टॉप. तो बोलला तसं ड्रायव्हरने पटकन गाडीला ब्रेक मारला. कबीरचा फोन वाजला तसं त्याने एका रिंगमध्येच पटकन रिसीव्ह केला आणि लास्ट लोकेशन कुठलं आहे हे कळणार होतं. व्हॉट? त्याने पलीकडून ऐकून रागाने मंजिरीकडे पाहिलं. तिच्या डोळ्यातल्या लाल शिरा बघूनच मंजिरीतलं अंगातलं अवसान गळून गेलं होतं. तुम्ही ईस्ट मॉलमध्ये कधी गेला होता? तो फोन कट करत भुवया आकसून म्हणाला. ते दुपारीच गेलो होतो. तिथूनच आम्ही इकडे आलो होतो. मंजिरी स्वतःचं रडणं दाबून त्याला स्पष्ट हळू आवाजात सांगण्याचा प्रयत्न करत होती. पण डोळ्यातलं पाणी बाहेर येत होतं. त्याच्या आवाजाला ती घाबरून गेली होती. त्याने जोरातच गाडीचा डोअर उघडला आणि ज्या स्टॉलपासून अवंती गायब झाली तिथे येऊन उभा राहिला. शर्मा आणि मंजिरीसुद्धा त्याच्या जवळ येऊन उभे राहिले. तो तिथूनच सगळीकडे नजर फिरवू लागला. किती वाजता तुमची चुकामुक झाली? जवळपासचा टाईम सांग. तो थोडा वेळ लांब अंतरावर उभ्या असणाऱ्या सीसीटीव्हीला बघत म्हणाला. आता त्याला फक्त त्याचं डोकं वापरायचं होतं म्हणून थोडं शांतपणे बोलत होता. 4च्या आसपास. मंजिरी म्हणाली. मिस्टर शर्मा, त्या सीसीटीव्हीचे फुटेज चेक करा. कंट्रोल रूम कुठे आहे बघा. कबीर ऑर्डर सोडत म्हणाला. शर्मा पटकन फोन लावत कंट्रोल रूमची चौकशी करू लागले. एकदा ती कुठून बाहेर पडली हे कळले की त्याला जास्त वेळ लागणार नव्हता. कारण ह्या पूर्ण एरियामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे होते. जरी अवंती रस्ता चुकली तर ह्या एरियामध्येच गोल गोल फिरत राहणार. लवकर ह्या जागेतून जास्त लांब जाता येणार नाही. सर, 5 मिनिटांच्या अंतरावर आहे. शर्माने फोन बंद करत त्याला लगेच इन्फॉर्मेशन दिली. तो लगेच पायाचा आवाज करतच पटकन गाडीत बसला. 5 मिनिटांच्या अंतरावरच कंट्रोल रूम होती. आधीच वरच्या अधिकाऱ्याने फोन करून सांगितलं होतं म्हणून चालू केले होते. कबीरची नजर फक्त त्या स्क्रीनवरच खिळली होती. जीव कंठाशी आला होता. शूजमधून पायाचा अंगठा जोरजोरात दाबत स्वतःच्या इमोशनवर कंट्रोल करत होता.
एकदाच्या एका स्टॉलवर मंजिरी आणि अवंती दिसल्या तसा त्याचा श्वास रोखला गेला. मंजिरीही एक पाऊल पुढे समोरच्या स्क्रीनवर बघू लागली. मनातून एक आशा जागी झाली आणि चेहऱ्यावर समाधानाचं हसू पसरू लागलं. दोघी 15-20 मिनिटं ड्रेस बघत होत्या. मंजिरी आतमध्ये गेली आणि अवंती इकडे तिकडे बघत होती. आणि तिची नजर एका ड्रेसवर पडली म्हणून ती एक स्टॉल पार करून त्या ड्रेसजवळ जाऊन उभी राहिली. तिने तो ड्रेस घेतला आणि आत गेली. आत्ता तो तिची बाहेर येण्याची वाट बघू लागला. 5 मिनिटे झाली, 10 मिनिटे झाली, ती काही बाहेर आली. मंजिरी बाहेर येऊन तिला शोधताना दिसून येत होती. तो स्टॉल पूर्ण चेक करा. त्या स्टॉलमधून अवंती बाहेरच आली नाही. कबीर त्याच्या समोर जे दोन पोलीस होते त्यांना बघत म्हणाला. त्याच्या डोळ्यात ह्या क्षणी अंगार फुलला होता. तर मंजिरी त्या स्टॉलमधून बाहेर का आली नाही हे कळेल आपल्याला पुढच्या भागात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.